श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी वसंत पंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वसंत पंचमी ही उद्या आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला आनंदाने हा सण जो आहे तो साजरा करायचा आहे. या तिथीला देवी सरस्वतीची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं म्हणतात की वसंत पंचमी तिथीला माता सरस्वतीची पूजा केल्याने ती लवकर प्रसन्न होते. यावेळी चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच उद्या वसंत पंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार बुद्धी, ज्ञान आणि बुद्धीची माता देवी सरस्वती वसंत पंचमीच्या दिवशी प्रकट झाली होती. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. तर याचबरोबर या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत ते करायच्या नसतात. त्याचबरोबर आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी काही उपायसुद्धा करायचे असतात. तर याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, वसंत पंचमीच्या दिवशी कोणतीही शुभ मुहूर्त न पाळता लग्न, मुंडन विधी, विद्यारंभ, अन्नप्राशन विधी, घरोघरी उष्णतेची कामे केली जातात. पण अशी काही कामं आहेत जी वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला करायची नसतात. ही कामं केल्याने माता सरस्वती क्रोधित होते. तर बघा, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी अंघोळ केल्याशिवाय काही सेवन आपल्याला करायचं नाही. स्नान वगैरे झाल्यानंतरच आपल्याला माता सरस्वतीची पूजा करूनच काहीतरी आपल्याला खायचं आहे. वसंत पंचमी वसंत ऋतूचे आगमन दर्शवते, म्हणून या दिवशी झाडं जे आहेत रोपांची छाटणी आपल्याला करायची नाही. वसंत ऋतूंचा सन्मान करण्यासाठी झाडे तोडणे सुद्धा या दिवशी टाळायचे आहे. आपण घरातल्या झाडांचे सुद्धा पानं तोडत असतो, तर हे सुद्धा आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर देवी सरस्वतीचा अवतार झाला तेव्हा ब्रह्मांडाची आभा लाल, पिवळा आणि निळा होता, पण पिवळा आभा प्रथम दिसला अशी धार्मिक धारणा आहे. म्हणूनच देवी सरस्वतीला पिवळा रंग आवडतो असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालून सरस्वती माताचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते, हवन वगैरेही केले जातात. तर या दिवशी आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. वसंत पंचमी किंवा सरस्वती पूजनाच्या दिवशी मांसाहार करू नका. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी तुमच्या मनात कोणतेही चुकीचे विचार आणू नका आणि कोणत्याही व्यक्तीला वाईट शब्द बोलू नका.
माता सरस्वतीची यथाशक्ती पूजा करा आणि सरस्वती मंत्राचा जप करा. बघा, सरस्वती माता हे आपल्या जिभेवर असते असं म्हटलं जातं. तर तर यासाठी आपल्याला कोणालाही वाईट शब्द बोलायचा नाही, त्यासोबत आपल्याला कोणासोबत भांडण सुद्धा करायचं नाही. तर ह्या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आई वडिलांनी त्यांच्या जिभेवर ते एम हा बीज मंत्र सरस्वतीचा आवर्जून लिहायचा आहे. दर्भाची काळी जी आहे ते मधामध्ये बुडून आपल्या मुलांच्या जिभेवर ते तुम्हाला एम हा शब्द आवर्जून लिहायचा आहे. सरस्वती मातेचं तुम्हाला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं एम हा मंत्राचा तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळा जप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे काही चुका ज्या आहेत ते तुम्हाला आवर्जून टाळायचे आहे आणि आपल्या मुलांसाठी हे काही उपाय जे आहे ते आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.